वैजापूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा फटका परिसरातील रुग्णांना बसत आहे. वैद्यकीय अधिकारी छत्रपती संभाजीनगर येथून अपडाऊन करत असल्याने सकाळी आठ वाजता सुरू होणारी ओपीडी तब्बल तीन तासांनी सुरू होऊन पुन्हा एक तासांनी बंद होते. यामुळे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना ताटकळत बसण्याची नामुष्की ओढावली आहे. सोळा गावाच्या आरोग्याची काळजी वाहणाऱ्या शिऊर प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराचा फटका रुग्णांना बसत आहे. मुख्यालयी न राहता वैद्यकीय अधिकारी छत्रपती संभाजीनगर येथून ये जा करत आहेत, त्यामुळे त्यांना येण्यास उशीर होत असल्याने आठ वाजता ओपीडी सुरू होते खरी, परंतु रुग्णांची तपासणी तीन तासांनी डॉक्टर आल्यानंतरच सुरू होते. मुख्य वैद्यकीय अधिकारी असलेल्या डॉक्टर सईदा नायला हशमी यांनी नऊ वाजता आरोग्य केंद्रात हजर होणे आवश्यक असताना त्या कधी साडेदहा तर कधी अकरा वाजेनंतर आरोग्य केंद्रात हजर होतात. तासभर रुग्णांची तपासणी करून पुन्हा आपल्या शहराकडे वळतात. आधीच त्या आठवड्यातील दोन तीन दिवस केंद्रात हजर होतात, परंतु त्याही उशिरा येऊन तासभर थांबून पुन्हा निघून जातात. हा प्रकार मागील दहा ते बारा दिवसांपासून सतत सुरू असल्याने त्यांच्या अवेळी येण्याजाण्याच्या पद्धतीने बी एच एम एस असलेल्या सहाय्यक वैद्यकीय अधिकारी पूनम मुंडे यांच्यावर केंद्राचा भार पडत आहे. त्या शुक्रवारी रजेवर असल्याने मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सईदा हाशमी यांनी आरोग्य केंद्रात वेळेवर उपस्थित राहणे आवश्यक असताना त्या तब्बल साडेदहा वाजता हजर झाल्या, हे विशेष. दरम्यान जिल्हा आरोग्य अधिकारी यांना या संबंधित विचारले असता डॉक्टर यांचे उशिरा येणे चुकीचे असून याविषयी चौकशी करून कारवाई करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. Sanjay Pagare, M C N news, Shiur, Vaijapur.